Kurla स्टेशन परिसरामध्ये Kurla लोकसेवा संघ शेर ए रिक्षा यांच्या वतीने इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले. या इफ्तार पार्टीमध्ये Kurla परिसरातील सर्व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले.
सालाबादाप्रमाणे Kurla स्टेशनला रिक्षा असोसिएशनमार्फत इफ्तारीचं आयोजन केलं जातं. आजसुद्धा या ठिकाणी अत्यंत चांगल्या प्रकारे इफ्तारीचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये सर्व स्थानिक नागरिक, त्याचप्रमाणे येणारे जाणारे लोक यांच्यासाठी आज इफ्तारी या ठिकाणी साजरी करत आहोत. तर अतिशय चांगली गोष्ट आहे. दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी सुद्धा इफ्तार पार्टी आणि सर्व समाजाचे आणि सर्व धर्माच्या लोकांसाठी या ठिकाणी इफ्तार पार्टी आयोजित केलेली आहे. मी Kurla टॅक्सीमन युनियनच्या अध्यक्ष आणि सेक्रेटरी यांना धन्यवाद देतो की या ठिकाणी अशा पद्धतीने सामाजिक कार्य ते करत असतात आणि सामाजिक सलोखा राखण्याचं काम या ठिकाणी अत्यंत चांगल्या प्रकारे ते करतात.
आम्ही मी Kurla लोकसेवा संघचा अध्यक्ष रामाराव गड्डी, माझं नाव उर्फ एन टी एन टी म्हणतात मला. तर आम्ही स्टेशन परिसरात आम्ही हिंदू मुस्लिम भाऊ एकत्र आम्ही सा- सालाबादीप्रमाणे प्रत्येक वर्ष आम्ही इफ्तारी पार्टी ठेवतो आणि त्याच्यात आम्ही असा कोणाच्या बरोबर भेदभाव न करता आम्ही सगळ्यांना प्रत्येक वर्षी इफ्तारी पार्टी इथं आयोजन करतो आहे. म्हणून या Kurla परिसरात जेवढे आमचे रिक्षावाले भाऊ आहेत, Kurla टू युनिव्हर्सिटी चालणारे, Kurla टू कमानी इथे चालणारे, Kurla टू बीकेसी चालणारे, आमचे शेअरिंग रिक्षा चालतात. आम्ही सगळे एकत्र येऊन सगळ्यांसाठी रोजगारासाठी आम्ही इफ्तार पार्टी प्रत्येक वर्ष ठेवतो.
सभी को सभी को रमज़ान मुबारक. हर साल की तरह तमाम यहाँ के रिक्शा वाले जो शेयरिंग में चलते हैं Kurla से लेके यूनिवर्सिटी तक, यहाँ पर हर साल इफ्तार पार्टी करते हैं. इफ्तार पार्टी करने के पीछे एक ही मकसद है कि हिंदुस्तान में जो भाईचारा कायम है उसे हर वक्त हर समय ये कायम रहे, इसकी एक मिसाल बनने के लिए इफ्तार पार्टी हम लोग हर साल निरंतर लगातार कर रहे हैं. यहाँ से एकता का, संगठन का, एकजुट होने का ये संदेश हम लोगों से लोगों तक पहुंचाना चाहते हैं.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.